श्री महाशिवयोगी महासिद्ध देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व पवित्र झालेल्या भंडारकवठे येथे भारत पौर्णिमेच्या निमित्ताने कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील भाविक मोठ्या प्रमाणात भाकणूक पाहण्यासाठी उपस्थित होते. विशेष म्हणजे ही भाकणूक मौन असते. मौन भाकणूक हे या यात्रेचे एक वैशिष्ट्य आहे. आज दुपारी 2 ते 3च्या दरम्यान तिन्ही पुजारी कुंभाराच्या घरी जाऊन त्यांच्या घरातून तस्त दुपारती पूजेचे साहित्य घेऊन आले. त्यानंतर फुलारी सेवेकरी श्री विठ्ठल पाटील यांच्या मानकरी पाटलांच्या वाड्यातून कापूस घेऊन मंदिराकडे आले. यावेळी कापूस कसा किती प्रमाणात आणलेला आहे यावरून कापसाचे पिकांचे अंदाज बांधतात. भीमा नदीतील पवित्र जल म्हणजेच सीताळ घागर भरून आणण्यासाठी फुलारी भीमा नदीला जातो. पाणी भरून मंदिराकडे परत असताना रस्त्यात कावळे डावीकडून उजवे गेले का किंवा उजवीकडून डावीकडे गेले का यावरून रब्बी पाऊस व खरीप पावसाचा अंदाज बांधला जातो. गावाजवळील शेतातून फुलारी कडबा आणण्यासाठी जातात. तो खांद्यावर कडबा घेऊन मंदिराकडे येतो. येत असताना त्यांच्या चालण्याची गती किती आहे, त्याने कडबा कमी व जास्त घेतले आहे का याचेही निरीक्षण करतात. कडबा घेऊन मंदिरात प्रवेश करताना कडबा मंदिराच्या प्रवेशद्वाराला लागतो का, कदाचित न लागला जातो का याचेही निरीक्षण करतात. कडबा जास्त असेल तर सुकाळ असतो असे समजले जाते. वर्षभर जनावरांना चाराचा अंदाज बांधला जातो. या दैवी भाकणूक पाहण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, Solapur.